बोला काळा चौकीच्या महागणपतीचा. ही शान कुणाची? जगद्व्यापी बुद्धिदाता, सर्व कलांचे प्रेरणास्थान, आबाल वृद्धांना लळा लावणारा, सद्गुण साकार, सुख करता प्रथमेश, मनाला भावणारा, हाकेला धावणारा, काळा चौकीच्या महागणपतीचा.
नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, वरुण राजाचं आगमन झालं आहे आणि खूप चांगला असा पाऊस पडतोय आणि या वरुण राजाच्या आगमनाने आपल्याला सर्वांना जे वेध लागतात ते आपल्या लाडक्या bappa येण्याचे आणि त्याचाच भाग म्हणून मुंबईतील सर्व मंडळी आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाच्या निमित्ताने पाद्यपूजन सोहळ्याचा घाट घालतात आणि असाच एक पाद्यपूजन सोहळा आपण कव्हर करण्यासाठी आलोय. अख्ख्या लालबाग, शिवडी, परेल आणि kalachowki परिसरात ज्या बाप्पाला मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून ओळखला जातो आणि ज्याचं आगमन पण अगदी पारंपरिक पद्धतीने होतं, असा kalachowkicha mahaganpati या बाप्पाचं आज padyapujan आहे. आणि आजचा योग पण चांगला आहे, विनायक चतुर्थी आहे आज आणि त्याच मुहूर्तावर त्यांनी मंडळाने पाद्यपूजनाचं घाट घातला आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून kalachowkicha mahaganpati याचं पाद्यपूजन दाखवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया काळाचौकीच्या महागणपतीच्या परिसरात आणि तेथूनच तुम्हाला दाखवतो हा पाद्यपूजन सोहळा.
जय देवा जागेवाला महाराजा. हा महागणपतीचा पाद्यपूजनाचा कार्यक्रम आम्ही करतो आहोत, त्याला तू तसं यश दे आणि आमचं आगमनाचं कार्य आणि याच्या पुढील अकरा दिवसाचा ganpati उत्सव चांगला पार पाड. आणि हे जे तुझे भक्त आहेत, कार्यकारिणी सदस्य, सगळे सदस्य तुझे तुझ्यावर श्रद्धा ठेवणारे, त्यांना सुखाचं सांभाळ आणि त्यांच्या ज्या काय मनोकामना आहेत त्या पूर्ण कर आणि या कोणत्या कार्य शेवटपर्यंत विघ्न येऊ दे नको आणि असा तू आमची सेवा करत राहा. आणि आम्ही विनंती देऊन हा तुम्हाला मानठाण देतोय, तो मान्य करून घ्या आणि कोणावर राग रुसवा ठेवू नका आणि तुमचा आशीर्वाद असू दे आणि सगळ्यांना सुखाचे ठेवा रे bappa.
जागेवले महाराज की मंगलमूर्ती.
काळा चौकीच्या महागणपतीचा.
हरिश्चंद्र वैदिकले नमो चंदाय सहस्रमूर्तये दृश्यसभाधिपतरणे नमो नमः. वैदे साधनां भूपं दीप अग्र्यामि वनस्पति अग्र्यामि देवानां
जय mahaganpati जागेवाल्या महाराजा. या तुझ्या प्रांगणाचं आज पूजन झालेलं आहे महाराजा. आज पाठ पूजनापासून तुझ्या उत्सवाचा आरंभ झालेला आहे महाराजा. आजपासून विसर्जनापर्यंतचा हा सर्व उत्सव महाराजा तुझ्या कृपाशीर्वादाने सुरू असून दे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न न येता सर्वांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण कर. या बालगोपाळांना तुझी सेवा करण्याची संधी दे. अशीच तुझी कौतुकाची फाट त्यांच्या पाठीवर नेहमी थापटत राहा महाराजा. आणि असाच नवसाला पावत राहा आणि हक्केला धावत राहा. बोला kalachowkichamahaganpatiचा. ही शान कुणाची? ganpati bappa मंगल मूर्ती.
नमः दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. ओम प्रणवस्य परब्रह्मर्षिः परमात्मा देवी गायत्री गणनाय धामे विनियोगः. ओम भूवं ओम जन ओम तप ओम सर्वं परिभोग सपरिवाराय नमः. वरद रिद्धिसिद्धिसंगम सपरिवाराय नमः. श्री महागणाधिपते नमः.
Ganpati Bappa सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी गंगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लोटांगण वंदीन चरण डोळ्यात पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद भोजन भावे वाळीन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णावतारं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्राय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जगद्व्यापी बुद्धिदाता, सर्व कलांचे प्रेरणास्थान, आबाल वृद्धांना लळा लावणारा, सद्गुण साकार, सुख करता प्रथमेश, मनाला भावणारा, हाकेला धावणारा, काळा चौकीच्या महागणपतीचा
ganpati bappa मंगल मूर्ती.
फायनली घरी आलो आहे आणि महागणपतीच्या पाद्यपूजनाचा व्हिडिओ हा इथे संपतोय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, राम राम. आणि जे माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी फटाफट माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.